नमस्कार, Thane Live सर्व प्रेक्षकांचं स्वागत. नुकतीच विजयदुर्ग येथे जलतरण स्पर्धा जी आहे ती संपन्न झाली आणि ठाण्यातील स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या माध्यमातून या सर्व मुलांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. आणि आपण जर समोर बघितलं तर पाच वर्षांपासून ते अगदी तेरा वर्षांपर्यंतच्या या मुलांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता आणि घवघवीत यश जे आहे ते या सर्व चिमुकल्यांनी प्राप्त केलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे पंधरा ते तीस किलोमीटरचं अंतर जे आहे ते या सर्व जलतरणपटूंनी पार केलेलं आहे आणि खूप सुंदर अशी ट्रॉफी आपण जर बघितली तर त्यांना मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि या सर्व जलतरणपटूंचे प्रशिक्षक कैलास आखाडे सर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर, ठाण्याच्या शिरपेचात कायमच आपली मुलं जी आहेत ती भरभरून यश प्राप्त करत असतात, नाव कमवत असतात. पुन्हा एकदा एक अनोखी मानवंदना आपल्या मुलांनी शिवरायांना दिली आहे.
हा ही सर्वांचं दोन महिन्याआधी आम्ही एक विचार केला होता की तीनशे साठ वर्ष भारताचे आरमार ज्यांनी स्थापन केलं ते आरमार प्रमुख आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने तिकडे विजयदुर्ग इथे जी स्पर्धा होते त्यामध्ये आपले मॅक्सिमम मॅक्सिमम स्टारफिशचे आणि ठाण्याचे जलतरणपटू तिकडे सहभागी झाले पाहिजे होते. तर आपले सात जलतरणपटू सहा जलतरणपटू तर आपले फिक्स होते. चौ चार लहान मुलं होते त्यांची आम्ही पहिले रिले पद्धतीने करायचा विचार करत होता, पण तिथे गेल्यावरती त्या चारही मुलांनी देखील सोलो इव्हेंट केला आणि अगदी पाच वर्षाचा रेयांशपासून ते आमचा जो कॅप्टन आहे मानव मोरे, ते पाच वर्षापासून ते अठरा वर्षापर्यंत सर्व मुलांनी पंधरा किलोमीटर अंतर छान प्रॅक्टिसमध्ये पोहले आणि त्याच्यामुळे त्यांना तिकडे छान आनंदात ते तिकडे व्यवस्थितरित्या पोहू शकले. एक रुपयाचीही त्यांना अडचण नव्हती. प्रत्येक स्विमरला ऑर्गनायझरनी बोट दिली होती, त्यांच्याबरोबर एक लाईफ सेवर होता, ऑब्झर्वर होता आणि एक फिरती बोट आणि पा पाल वैद्यकीय पथक देखील तिकडे सोबत होतं. त्यामुळे आम्ही बिनधास्त होतो आणि त्यामुळे मुलांनी छानपैकी अंतर पार केलं.
कसा अनुभव होता एकंदर तिथे गेल्यावरती?
खूप चांगला अनुभव होता. आम्ही सगळ्यांनी एकदम चांगल्या परीने प्रॅक्टिस केलेली आणि एकत्र होऊन सगळ्यांनी प्रॅक्टिस करून त्याच्यामुळे आम्हाला हा कॉम्पिटिशन करायला आनंद मिळाला आणि आम्ही सगळ्यांनी नीटपरीने कॉम्पिटिशन पूर्ण केलं.
दीदी, कसा अनुभव होता तिथे गेल्याच्या नंतर आणि कशी स्पर्धा संपन्न झाली?
तिथे गेल्यावर पहिल्या पहिल्या दिवस जेव्हा आम्ही पोचलो तिकडे तेव्हा आम्हाला रेस्ट दिवस होता. तर आम्ही किल्ल्यावर गेलो आणि मग सरांनी आम्हाला काय करायचं आणि काय नाही ते क सांगितलं. आणि मग दुसऱ्या दिवशी जेव्हा इव्हेंट होता तेव्हा सरांनी म्हटलं की तुम्ही कंप्लीट कराल आणि स्टे पॉझिटिव्ह. तर आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून कंप्लीट केली ही स्पर्धा.
नक्कीच आपण हे लहान लहान चिमुकले पाहतो की यांनी या स्पर्धेमध्ये भरभरून यश प्राप्त केलेलं आहे. सर, आपण जर बघितलं स्विमिंग पूलमध्ये पोहणं वेगळं, समुद्रामध्ये पोहणं वेगळं, तर हा अनुभव कसा असतो, कशा प्रकारे प्रशिक्षण मुलांना तुम्ही देता?
आपण त्यासाठी सरावासाठी उरणचे आमचे वासू काका आहेत, वासू कोळी, त्यांच्याकडे मुलं सरावासाठी जातात सा सागरी स्पर्धेसाठीच्या. पण ह्यावेळी आम्ही तिथे जाऊ शकलो नाही कारण पावसानंतर लगेच ही स्पर्धा होती. पण आम्ही तरण तलावामध्ये त्याची छानपैकी सराव केला आणि ह्या मुलांचं तसं काय नवीन नाही आहेत.
ही मुलं वेळोवेळी म्हणजे आता केरलाला झालेल्या सागरी स्पर्धे असू दे, राज्य जलतरण संघटनेची संक्रॉक ते गेटवे ऑफ इंडिया ही स्पर्धा असू दे, मालवणच्या स्पर्धा, म्हणजे सागरी स्पर्धेमध्ये मुलं नवखी नाही आहेत. पण आमचा छोटा रेयांश आणि आरुष हे दोघं पहिल्यांदा सागरी स्पर्धेला उतरले होते, पण मुलांनी छानपैकी व्यवस्थित अंतर पार केलं.
नक्कीच आपण पाहू शकतो ठाण्याच्या शिरपेचात या सर्व मुलांनी मानाचा तुरा रोवलेला आहे. सर, कसा आनंद होतोय, सगळ्या विद्यार्थ्यांनी भरभरून यश प्राप्त केलं?
फारच आनंद होतो आहे, कारण की मुलांना रिलेसाठी नेलं आणि त्यांनी सोलो इव्हेंट करून पंधरा किलोमीटर पोहले, हे खूपच मोठी गोष्ट आहे. आणि स्टारफिशचे आमचे कैलास सरांचा याच्यापाठी खूप मोठा वाटा आहे आणि पालकांचाही खूप मोठा वाटा आहे. त्यामुळे त्यांना पुढच्या असे काही इव्हेंट्स असेल त्यांना Thane जिल्हा से संघटनेचा सेक्रेटरी आणि मी त्यांना भरपूर शुभेच्छा देतो.
नक्कीच आपण पाहिलं की कशा प्रकारे या मुलांनी भरभरून यश प्राप्त केले. काही पालकही आपल्यासोबत जोडलेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, खरं तर संध्याकाळच्या वेळी मुलं प्रॅक्टिस करत असतात आणि याच दरम्यान तुम्ही देखील कायम त्यांच्यासोबत असतात. ही स्पर्धा तुम्ही देखील अनुभवली, कसा अनुभव होता आणि आपल्या पाल्यांनी भरभरून यश प्राप्त केलं, कसा आनंद होतो?
काय असतं ना की आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्हाला आमच्या आईवडील सांगायचं की कुठेही ट्रिपला गेलात, फिरायला गेलात, अनोळखी पाण्यात उडी मारू नका. आणि आम्ही आमच्या मुलीला इकडे स्विमिंगला घेऊन आलो. चार महिन्यातच कैलास सरांनी सांगितलं की खाडीमध्ये कॉम्पिटिशन आहे. तिथे छातीत धडकी भरली. विचार असा आला की इथे स्विमिंग पूलमध्ये मुलं आपल्या समोर आहेत तर ठीक आहे, पण अनोळखी पाण्यात आणि ज्या छोट्या कॉम्पिटिशन असतात एक किलोमीटर दोन किलोमीटर, तिथे प्रत्येक पालकांना इंडिव्हिज्युअल मुलासोबत बोट्स वगैरे काही मिळत नाहीत. तर एक थोडंसं भीती वाटत होती. पहिली कॉम्पिटिशन होती की आपली मुलगी कसं हे करेल. पण असं म्हणतात ना की माणसाचं बॉडीमध्ये काय कपॅसिटी असते हे आपल्याला एकदा ते पाण्यात उतरल्यावरच कळतं. तर त्यामुळे आप आपल्याला ती एक आम्हाला जेव्हा फर्स्ट टाईम माझ्या मुलीनी जेव्हा एक किलोमीटरची कॉम्पिटिशन केली तेव्हा मला कॉ कॉन्फिडन्स नव्हता की ती एक किलोमीटर पोहेल की नाही. पण आता तर सरांनी एकदम म्हणजे सगळ्या बाउंड्रीजच क्रॉस करून तिला डायरेक्ट पंधरा किलोमीटरची कॉम्पिटिशनमध्ये उतरायला सांगितलं, तर परत एक धास्ती, परत एक डाऊट. पण ती तर दहा वर्षाची आहे, पण पाच वर्षाच्या मुलांनी पण पंधरा किलोमीटर इंडिव्हिज्युअल कॉम्पिटिशन पूर्ण केली. त्याच्यामुळे त्यांच्या हार्डवर्कला, त्यांच्या पॅशनला आणि सरांचं जे पॅशन आहे स्विमिंगचं, म्हणजे चार चार पाच पाच तास मुलांबरोबर उभं राहून सराव करून घेणं, नुसतं खुर्ची गरम करून कुठेतरी बसलेत आणि मुलं पोहतायत तसं नाही. तुम्ही सराव बघाल तर सर सतत फेऱ्या मारत असतात, मॅडम सतत फेऱ्या मारत असतात, त्यांची पूर्ण team. So it requires certain amount of passion and that passion reflects in these kids.
ताई, कसा आनंद होतोय, मुलांनी भरभरून यश प्राप्त केलं?
खूप छान, सगळ्याच मुलांनी इतकं सुंदर केलेलं आहे. सगळ्या वयोगटातली मुलं होती आणि सर पण जसं म्हणाले त्याप्रमाणे कैलास सर आणि पूजा मॅम यांनी खूप कष्ट करून घेतलेले आहेत मुलांकडून.
शनिवार रविवारी चार चार तास प्रॅक्टिस करून घेतलेली आहे सगळ्याच मुलांकडून. इथे तर पूलवर दोन दोन तास रोजच्या रोज प्रॅक्टिस सुरू असते. त्यामुळे सरांचे आणि मॅडमचे खूप कष्ट आहेत या सगळ्या मुलांपाठी. आणि तिकडे जाऊनही सरांनी, सर जे सांगतील ती पूर्व दिशा आमच्यासाठी. त्यांनी सांगितलं की तुम्ही सोलो पोहायचं आहे तर होत. सगळ्या लहान मुलांनी पण सोलो पोहले. सगळ्या लहान मुलांना म्हणजे चार मुलांना असं सांगितलेलं होतं तुम्ही आधी रिलेमध्ये आहात, तुम्हाला तीन तीन किलोमीटर पोहायचं आहे. पण तिकडे गेल्यावर आदल्या दिवशी सरांनी सांगितलं की नाही, तुम्ही सगळेजण पंधरा किलोमीटरसाठी जायचं आहे. मुलांनी काही कार म्हणजे काहीही क कटकट न करता सगळेजण पंधरा किलोमीटर पोहले आणि सगळे proud parents, we are all proud parents.
तक्रार नक्कीच आपण पाहू शकतो ही लहान लहान चिमुकले आपल्याला पाहायला मिळतात. त्यांनी यांनी सगळ्यांनी विजयदुर्गासारख्या समुद्रामध्ये पोहून जे आहे ते ठाण्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवलेला आहे आणि एक घवघवीत यश जे आहे ते प्राप्त केलेलं आहे. Thane शहरातल्या अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. Thane शहरातल्या अशाच अपडेट मिळवण्यासाठी आताच Thane लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.